नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्यांविरोधात चंद्रपुरात विद्यार्थ्यांचा भव्य मोर्चा. देशात नीट परीक्षेदरम्यान झालेला घोटाळा उघड झाल्यावर विद्यार्थ्यांनी जागोजागी निदर्शने केली. लाखो रुपये खर्च करीत नीटचा पेपर फुटला. निकाल लागल्यावर 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. शिक्षणाचा हा सर्वात मोठा भ्रष्टाचार असल्याचे मत चंद्रपूर कोचिंग क्लासेस असोसिएशनने लावत चंद्रपूर शहरात भव्य मोर्चा 18 जून रोजी काढला. शहरातील गांधी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात हा मोर्चा पोहोचल्यावर चंद्रपूर कोचिंग क्लासेसचे विजय बतकल व नाहिद हुसेन यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की, देशात विद्यार्थ्यांचा शिक्षण क्षेत्रावरून विश्वास उडायला लागला आहे. कारण परीक्षेत असे घोळ होऊ लागले तर प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान यामुळे झाले आहे. या सर्व प्रकरणाची CBI व ईडीद्वारे चौकशी व्हायला हवी, अशी मागणी यावेळी केली. मोर्चात सहभागी विद्यार्थ्यांनी यावर प्रतिक्रिया दिली की, जर पैसे देऊन परीक्षा पास करायची तर अभ्यास करण्याची गरज काय आहे? असे प्रकार देशात होऊ लागले तर अशा परीक्षेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचे यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. यामुळे आरोपीवर कठोर कारवाई व्हायला हवी. चंद्रपूर कोचिंग क्लासेस असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आयोजित मोर्चात हजारो विद्यार्थी सामील झाले होते.
आज चंद्रपुरामध्ये चंद्रपूर कोचिंग क्लास असोसिएशनद्वारा भव्य असा मोर्चा काढण्यात आला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नीटमध्ये ज्या पद्धतीने यावेळेला पहिल्यांदा न भूतो न भविष्यती असं 67 विद्यार्थ्यांना AIR rank 1 मिळाला आहे. 1563 विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्याचा प्रश्न असो किंवा मग हरियाणा, बिहार, गोधरा या ठिकाणी झालेले जे सगळे प्रकरण आहे की ज्यामध्ये आम्हाला दिसतं आहे की 40-40, 50-50 लाख रुपये घेऊन पोरांना पेपर लीक झालेला आहे, पोरांना ते पेपर देण्यात आले. काही सेंटरवर पोरांना OMR sheet देखील पोरांना ब्लँक सोडायला सांगण्यात आल्या आणि या माध्यमातून या नीटसारखी परीक्षेची तयारी करणारे जे पोरं जे आहेत ते 2 वर्ष दोन दोन तीन तीनदा ड्रॉप देऊन 5-5 वर्षापर्यंत या परीक्षेसाठी समर्पित काम करणारे विद्यार्थी आहेत. त्या पोरांचं जीवन हे अंधकारमय झालं आहे, त्या पोरांचा विश्वास या परीक्षेचा उडाला आहे. त्याच्यामुळे आमची गव्हर्नमेंटला विनंती आहे की आपण या सगळ्या घोटाळ्याच्या विरोधात आपण याची CBI चौकशी करावी आणि जे आरोपी आहे त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करून यापुढे शिक्षण क्षेत्रात कुठलाही असा घोळ होणार नाही याची काळजी घ्यावी असं आम्ही या प्रसंगी आवाहन करतो आहे.
हे नीट परीक्षेमध्ये जे काही पेपर लीक झाले आहे त्याच्यामुळे हुशार हुशार मुलं आहे त्यांचं खूप नुकसान झालं आहे. कारण मागच्या वर्षी ज्याप्रमाणे रँकिंग होती त्याचं एकदम डबल टिपल म्हणजे फोर्थमध्ये पण झालं आहे. असं रँकिंग खूप वाढून गेलं आहे. काही काही जसं मला पण खूप चांगले मार्क्स आहे, पण रँकमध्ये एवढं फरक पडला आहे मागच्या वर्षीपेक्षा की आता कोणतं पण लोकल कॉलेज मिळणं खूप मुश्किल झालं आहे. तर हेच म्हणणं आहे की आता हे जे सगळं झालं आहे याच्यावर काहीतरी गव्हर्नमेंटनी निर्णय काढावं आणि असं सगळं परत पुढच्या वर्षी नाही झालं पाहिजे. आणि हेच मागणी आहे की पेपर डबल व्हावं, कारण पेपर डबल होणार तर जे हुशार मुलं आहेत त्यांना तर काही अडचण पडणारच नाही, पण ज्यांना विनाकारण ते मार्क दिले आहे ते कॅन्सल करून पेपर डबल झालं तर मग आम्हाला तर थोडं फायदाच होणार याचा. बस एवढंच म्हणणं आहे माझं.